नमस्कार <clears throat> विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता पहिलीसाठी वाचन पाठ घेणार आहे. आता हा वाचन पाठ कसा आहे पहा. आपण हा जो वाचन पाठ आहे हा वाचन पाठ आपण इथं दोन वर्तुळ गोल आखून तयार केलेले आहेत. याच्यामध्ये आपण काही शब्द लिहिणार आहे आणि ते शब्द लिहून या शब्दांचा वापर करून आपण अर्थपूर्ण वाक्य तयार करणार आहे आणि ते वाक्य तयार करून आपण ते लिहिणार आणि वाचणार आहोत. चला आता आपण पहिल्यांदा <clears throat> शब्द लिहून घेऊया. इथं आला चेतन, त्यानंतर शब्द आपण घेऊया ताई, त्यानंतर सूप शब्द घेऊया, सूप, काम, त्यानंतर चहा, त्यानंतर घरी, त्यानंतर लता. याच्यामध्ये काही मुलांची मुलींची पण नावं आहेत. त्यानंतर घर, त्यानंतर आहे पाऊस, पाऊस, त्यानंतर आहे कमल, कमल आणि शेवटीचा शब्द आहे सरबत.
आलं लक्षात? तर ह्या गोलामध्ये आपण कोणकोणते शब्द लिहिले? चेतन, ताई, सूप, काम, चहा, घरी, लता, घर, पाऊस, कमल आणि सरबत. आता इकडं आपण काही शब्द लिहूया. आले, त्यानंतर पी, त्यानंतर घे, त्यानंतर कर, त्यानंतर पाहा, त्यानंतर आली, त्यानंतर बघ, आला, उचल, आणि चल. बघा, आपण ह्या पण गोलामध्ये काही शब्द लिहिले आणि या पण गोलामध्ये काही शब्द लिहिले. <clears throat> आता काय करायचं आपण, यातले काही शब्द उचलायचे, यातले काही शब्द उचलायचे आणि वाक्य अर्थपूर्ण करायचं. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे, काही मुलांची आणि मुलींची पण नावं दिलेली आहेत आणि काही दुसरे वेगळे पण शब्द दिले आहेत, परंतु ते वेगळे शब्द नसून ते कर्म आहेत, लक्षात ठेवा. आणि या गोलामध्ये जे शब्द दिलेले आहेत ते क्रियापद आहेत. क्रियापद म्हणजे काय, तर आपण जी क्रिया करतो, क्रिया करतो म्हणजे जे आपण गोष्ट करतो की नाही, समजा आता जेवण करत आहे, है की नाही, पुन्हा आपण चहा पित आहे, है नाही, किंवा आपण काहीतरी खात आहे, खाण्याची जी क्रिया आहे, पिण्याची जी क्रिया आहे, आपण जे पितो, पळतो, चालतो, उठतो, बसतो, ही क्रिया आहेत, त्याला क्रियापद म्हणायचं. बघणे, उचलणे, झोपणे, सरकणे, <clears throat> याला क्रियापद म्हणायचे. आता आपण एक उदाहरणार्थ एक आपण पाहूया, वाक्य तयार करूया. आपण इथं ताई शब्द घेऊया आणि <clears throat> घरी एक शब्द घेऊया. चला आता आपण पहिलंच वाक्य तयार करूया. ताई नीट लक्ष द्या, घरी. कुठले दोन शब्द घेतले आपण? ताई आणि घरी. <clears throat> आता मग ह्यातला कुठला शब्द येईल रे आपल्याला? आला येईल का आले येईल का आली होईल? तर आली. शब्बास, ताई घरी आली. छान, हुशार आहात तुम्ही. ताई घरी आली, मस्तच. आणि शेवटी काय करायचं आपल्याला इथं थांबायचं आहे म्हटल्यानंतर पूर्णविराम द्यायचा आहे, बरोबर. <clears throat> आता आपण सुंदर वाक्य तयार केलं की नाही बघा, ताई घरी आली, आहे की नाही. आता आपण लता आणि घर शब्द घेऊया, दुसरं वाक्य. लता घर, पहिल्या गोलातले दोन शब्द घेतले आपण, लता आणि घर. मग आता याच्यामध्ये काय येणार बघा, आले, पी, घे, कर, पहा, आली, बघ, घ, आला, उचल आणि चल. तर याच्यामध्ये बघ हे शब्द येईल बघा. <clears throat> कुठला आला? बघ शब्द आला, आहे की नाही. कुठला शब्द आला? बघ. आणि शेवटी काय येणार? पूर्णविराम. म्हणजे लता घर बघ. कळलं? यानंतर आपण दुसरा कुठला शब्द घेऊया, तर चेतन शब्द घेऊया. चला मुलाचं नाव घेऊया आपण आता, चेतन. कुठला शब्द घेतला आपण? चेतन. आणि सरबत शब्द घेऊया, सरबत. आता काय येईल रे? चेतन सरबत. संपलं का वाक्य? नाही. याच्यातले आपण दोन शब्द घेतले. आता याच्यातलं काय होणार? तर पी हा शब्द येणार. काय होणार आहे? पी हा शब्द येणार तिथं, म्हणजे चेतन सरबत पी. है नाही? कोणती क्रिया आली रे इथं? पिण्याची क्रिया आली आहे की नाही? शाबास.
आता <clears throat> कमल शब्द घेऊया आपण. कमल घेतला. आता कमल काम. कमल काम. आता काय होणार आहे? आले पी घे कर पहा आली बघ आला उचल चल. तर कर शब्द येणार आहे है की नाही? कमल काम कर. बरोबर. हुशार झालेला आहे तुम्ही आता मुलं. <clears throat> त्यानंतर आता इथं लता शब्द घेऊया. पाचवा आपण वाक्य तयार करूया. लता, कुठला शब्द घेऊया? पाऊस. पाऊस. आता काय होणार आहे इथं? बघ येणार आहे की नाही? बघ. शब्बास, हुशार झालेला आहात तुम्ही. लता पाऊस बघ. छान. आता <clears throat> पुन्हा एकदा ताई शब्द घेऊया आपण. ताई. ताई. आहे की नाही? ताई. आता ताई सूप शब्द घेऊया आपण. सूप. आता ताई सूप उचल.
शाबास. ताई सूप उचल. सूप माहीत आहे तुम्हाला कशाला म्हणतात ते? हां, धान्य निवडायचं साहित्य आहे की नाही? शेवटी असा पूर्णविराम द्यायचा आपण. सोपं आहे, जमतंय तुम्हाला छानपैकी, एकदम छान जमतंय तुम्हाला. हां, आता हे वाचायचं आपण, आहे की नाही? हे काय करायचं? वाचायचंय. कसं वाचायचं? शाबास. चला पुढचा शब्द आपण तयार करूया. आता कमल शब्द घेऊया पुन्हा एकदा. सातला कमल. कमल घेतला. आता कमल चहा घेतलाय का आपण इथं कुठं? नाही. कमल चहा. आता इथं काय होईल? <clears throat> पी एक येणार आहे आणि कर एक शब्द येणार आहे, है ना? तर आपण कर शब्द घेऊया. कर, कमल चहा कर, आणि शेवटी आला पूर्णविराम. हे असे आपण काय करायचे? वाक्य तयार करायची, आहे की नाही? अजून कोणता शब्द तयार होतील बघा. चेतन घरी आला, आहे की नाही? चेतन घरी आला, ताई घरी आली. आपण घेतलंच पहिलंच वाक्य, आहे की नाही? ताई सूप उचल, चेतन सूप उचल, आहे की नाही? आता चल आपला राहिलेला आहे बघा, आहे की नाही? ताई घरी चल असा पण शब्द येतो. चेतन घरी चल असा पण शब्द येतो. चेतन चहा घे, ताई चहा घे, ताई सरबत घे, आहे की नाही? पुन्हा कमल पाऊस बघ, कमल पाऊस बघ असं वाक्य तयार होतं, आहे की नाही? असे अनेक आपल्याला वाक्य तयार करता येतात आणि आपण काय करायचे? असे वाक्य तयार करायचे आणि लिहायचे आणि वाचायचे. चला तर आता आपण वाचूया. ताई घरी आली, लता घर बघ, चेतन सरबत पी, कमल काम कर, लता पाऊस बघ, ताई सूप उचल आणि कमल चहा कर. एवढे आपण सात वाक्य तयार केली. आपण काय करायचं, अजून याचा घरी सराव करायचा आणि चांगल्या पद्धतीनं याचा अभ्यास करायचा. ठीक आहे, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.